आता मी मळी काढतो, सगळं व्यवस्थित रेकॉर्ड करा.
येस.
आपल्याला परत परत आहे ना अडचणी यायच्या नाही. आता आहे ना याच्यामध्ये दाखवा,
हां.
वाफ वाफ आल्या ना
हां.
बघा ना. आता वाफ आले की समजायचं आता आपलं काम.
झालं.
हां, आता ही मळी आपण काढून घेऊ. का पूर्ण वाफ आल्या.
हं.
हां, आता चिकाटली की मॅक्झिमम काढून घेऊ.
व्यवस्थित, आता व्यवस्थित गोळ.
आता आपण जाळ लावायला मोकळं झालो. थोडी राहिली तर ती येते नंतर बराबर, पण लय राहिली की मग आपली अडचण होती. फुटली की मग अडचण.
आता नाही ना ते.
आता नाही फुटणार. हळू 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 जाळ लावीत चाललं ना मग नाही फुटत.
साधारण 1 तास लागतो पहिली मळी निघाय.
हा, मळी काढायच तवरच शांत. ते नाही म्हणलं का तुम्हाला, गॅप पडला की लक्षात येत नाही, जाळ सुद्धा किती लावायचा लक्षात येत नाही, मग अडचण होती.
हां.
आणि रेग्युलर चाललं की मग लक्षात येतं जाळ कमी झालाय जास्त झालाय, मग जलद होतंय काम. आता जेवढा वेळ लागला ना तेवढा नाही लागत, मग त्याच्यापेक्षा जलद होऊन जाते. आणि बारीक बघितलं तर आवाज येते बघा, आदान आल्यासारखं नाही का?
हा, चुई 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 वाजतं ना.
हा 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 हा,
जाळ कमी करायचा का?
नाही नाही, आता जाळ वाळ आता चालून द्यायचा उलट जास्त ना.
मळी राहिली ना आपली अजून.
आता नाही ती फुटणार. आता आहे ना तिची वाफ निघते ना, तिला जर अडचण झाली तर ती फुटते.
हां. अच्छा.
मग उकळी आली वरतून आणि तिच्यावर जर साया असेल तर दूध उतू येतं बघा.
हां, हां. हो.
तसं तिला जर अडचण झाली त्या वाफ उकळीला तर ती फुटली जाते. तिला अडचण नाही झाली ना, आता मळे आपण मॅक्झिमम काढली मग ती बरोबर साईडने निघणार ना उकळी.
हां. हां, हां, हां. ते चिकटपणामुळे ती गळत सुद्धा नाही.
नाही नाही.
हा, ती हळूहळू वजन जसं जसं पडेल ना तिच्यावर गळत गळत जाते.
हां.
पण त्याला ना डबल आदान पाहिजे. ह्या आदनाची पुढच्या आदनाला ती तोपर्यंत गळत राहते, 4-5 तास गळत राहते.
हं,
मग याच्यात नाही टाकतायत सगळीच्या सगळी, काय राहून जाते शिल्लक मग.
हं.
आता इकडे उकळी निघायला लागली.
जाळ आहे ना इकडं या बाजूला.
हळूहळू आता उकळी यायला लागली. आता एवढीला उकळी आली तरी ती साईडला येणार आहे बरोबर, आपल्याला काढता येणार ती. आता जाळ वाढवून देऊ आपण. जाळात बी दाखवा खाली. तर त्याला आहे ना.